नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बायकोच्या चारित्र्यावरील संशयामुळे नवऱ्याने केला बायकोचा दगडाने ठेचून खून. ही घटना जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्याच्या रोहिणी या गावातील असून त्या गावामध्ये असणाऱ्या भारताबाई हिचा विवाह चाळीसगाव तालुक्यातील ओझर या गावातील कैलास गायकवाड यांच्यासोबत झाला होता. मोलमजुरी करणाऱ्या कैलाससोबत विवाह झाल्यानंतर भारताबाई ही सासरी ओझर येथे राहण्यासाठी सुरुवातीचे काही दिवस भारताबाईचा आणि कैलास या दोघा पती पत्नीचा संसार सुखात सुरू होता. मात्र काही दिवसातच कैलास हा भारताबाईच्या चारित्र्यावर संशय घेऊ लागल्यामुळे त्या दोघा नवरा बायकोमध्ये वादाची ठिणगी पडू लागली. त्यातून तो तिला शिवीगाळ व वेळप्रसंगी मारहाणही करू लागला होता. काही दिवसांनी हा रोजचाच प्रकार झाला. पती कैलासपासून होणारा त्रास असह्य झाल्यानंतर तिने हा प्रकार आपल्या माहेरी ती सांगू लागली. मात्र दोघांच्याही संसारात हस्तक्षेप नको म्हणून बाहेरचे लोक तिची समजूत घालण्यापलीकडे काही करत नव्हते. त्यानंतर अनेक वेळा भारताबाईने तिचा पती कैलास यांच्या विरोधात पोलीस स्टेशनला तक्रारी दिल्या. पोलिसांनीही त्याला अनेकदा समजावले, मात्र कैलासच्या वागण्यात काही बदल झाला नाही. या रोजच्याच प्रकाराला भारताबाई ही खूपच वैतागली होती. त्यामुळे ती रागाच्या भरात तिने सरळ आपले माहेरच गाठले. भारताबाई ही आपले माहेर रोहिणी या गावी आपल्या मुलीसह आपल्या भावाकडे राहण्यास आली. तिने कैलासपासून आपल्याला कसा त्रास होतो याचा पाढाच आपल्या वडील व आपला भाऊ गणेश माळी यांच्यासमोर वाचून दाखवला. शेळीपालन करून तिचे आईवडील आपला चरितार्थ चालवत होते, तर तिचा भाऊ हा मिळेल त्या वाहनावर चालकाचे काम करत होता. मोलमजुरी करून जेमतेम घर खर्च भागवणाऱ्या आईवडील आणि भावाकडे भारताबाई ही राहण्यास आली. कसाबसा संसाराचा गाडा ओढणाऱ्या आईवडिलाकडे विवाहित भारताबाई आणि तिच्या मुलीची त्यामध्ये अजूनच एक भर पडली. भारताबाई माहेरी रोहिणी या गावी राहण्यास आल्यानंतर कैलासही तिच्या पाठोपाठ आला. त्यावेळी भारताबाईच्या आईवडिलांनी त्याला समजावले.
भारताबाईला घेण्यासाठी आलेल्या कैलासने सासरी रोहिणी येथे मुक्कामच ठोकला. अगोदरच लहान असलेल्या घरात कैलासची अजूनही त्यामध्ये भर पडली. भारताबाईचा पती कैलास आणि मुलगी असे तिघेजण रात्रीच्या वेळी घरात झोपू लागले होते, तर भारताबाईचे आईवडील व तिचा भाऊ गणेश असे घराच्या समोर असलेल्या मोकळ्या जागेत झोपू लागले. आता तरी कैलास आणि भारताबाई यांच्यातील वाद संपुष्टात येईल असे तिचे आईवडील व भाऊ यांना वाटत होते. मात्र त्या दोघा नवरा बायकोमधील वाद काही केल्या मिटण्याचे चिन्ह दिसत नव्हते. 4 मे 2024 रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास सर्वजण आपापल्या जागी झोपी गेले. रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास अचानक घरातून काहीतरी जड वस्तू खाली पडल्याचा मोठा आवाज बाहेर आला. भारताबाईच्या आईने हा आवाज ऐकला. ती लगेच आपला मुलगा गणेशकडे धावत गेली. तिने सर्वांना सांगितले की घरात काहीतरी जड वस्तू पडल्याचा मोठा आवाज आला आहे. काही वेळाने घरातून भारताबाईची मुलगी योगिता हिचा मोठ्याने रडण्याचा आवाज आला. काहीतरी अप्रिय घटना घडल्याची भीती सर्वांच्या मनात घर करून गेली. सर्वांनी घरामध्ये आत डोकावून पाहिले असता भारताबाईचे डोके फुटलेले होते. तिच्या डोक्याजवळ रक्त जमलेले होते. तसेच तिच्या डोक्याजवळ एक मोठा दगड पडलेला होता. भारताबाईच्या जवळ तिची मुलगी योगिता ही रडत असल्यामुळे तसेच कैलास हा तेथे हजर नसल्यामुळे नक्कीच अप्रिय घटना घडली होती. सर्वांनी आत जाऊन पाहणी केली असता भारताबाई ही मरण पावल्याचे त्यांना दिसून आले. भारताबाईचा पती कैलास गायकवाड यांनीच तिच्या डोक्यात दगड घालून हत्या केल्याची सर्वांची खात्री झाली. त्या दरम्यान घटनेची माहिती चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला कळविण्यात आली. घटनेची माहिती मिळताच चाळीसगाव पोलीस स्टेशनचे पोलीस पथक हे घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळाचा व मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह हा पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला. मयत भारताबाईचा भाऊ गणेश माळी यांनी या प्रकरणी दिलेल्या फिर्यादीवरून कैलास गायकवाड यांच्याविरुद्ध विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. त्या दरम्यान पोलीस तपास पथकाने कैलास गायकवाड याचा शोध घेतला असता तो हिरापूर गावच्या रस्त्यालगत पळून गेलेला कैलास गायकवाड हा पोलीस पथकाला गवसला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन येथे आणल्यानंतर त्याची कसून चौकशी केली असता त्याने आपण केलेला गुन्हा कबूल केला.
केला असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.